आज जे आंदोलन होतं हे काय संदर्भ होतं?
या शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने आज शेतकऱ्यांच्या विविध मागण्याच्या संदर्भामध्ये आज केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं जे शेतकऱ्यांची निराशा केलेली आहे, त्यामध्ये पीक विमा आहे, त्याबरोबर त्या ठिकाणी अतिवृष्टी आहे, दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे. त्या सगळ्या बाबतीमध्ये तुळजापूर तालुक्यावर या ठिकाणी अन्याय करण्याचं काम संबंधित शासनानं केलेलं आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय महामार्ग 65 सोलापूर ते कर्नाटक सीमेपर्यंत हा रस्ता जवळपास आज 2014पासून चालू आहे. म्हणजे धाराशिव जिल्ह्यातला सगळ्यात पहिल्यांदा रस्ता चालू झाला तो हा रस्ता आहे. या ठिकाणी दोन टोल नाके चालू आहेत, पण तो आजही त्या ठिकाणी अर्धा रस्ता असल्यामुळं आज कित्येक निष्पाप लोकांचे त्या ठिकाणी बळी गेलेले आहेत. तर त्या संदर्भामध्ये ते प्रकल्प संचालक राष्ट्रीय महामार्ग NHAIचे, त्याचबरोबर टोल नाक्याचे त्या ठिकाणी वसुली अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करावा आणि राष्ट्रीय महामार्ग 65 माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने दिलेल्या आदेशाचा अवमान करून संबंधित अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या ताकदीनं त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देऊन शेतकऱ्यावर जो पोलीस बळाचा वापर केला आहे त्याचा जाहीर निषेध करून या ठिकाणी आम्ही सगळेजण आज बोंबा मारलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे या जिल्ह्याचे तत्कालीन जिल्हाधिकारी सचिन ओंबासे साहेब यांनी जो त्यांच्या कारभारामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे, भ्रष्ट अधिकाऱ्याला पाठीशी घातलेला आहे, त्या सर्व भ्रष्ट अधिकाऱ्याची त्या ठिकाणी चौकशी होऊन त्यांच्यावरती SIT मार्फत चौकशी झाली पाहिजे, ही मागणी या ठिकाणी प्रामुख्याने आज शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने होलिका दिरा या ठिकाणी पेटवून बोंबा मारून आम्ही सरकारच्या विरोधात केलेली आहे. आणि जर या ठिकाणी जर सरकारनं आमचं म्हणणं या ठिकाणी ग्रहीत देऊन जर चौकशी नाही केली तर दिनांक 28/3/2025 रोजी आम्ही सर्व शेतकरी मुंबईच्या नरिमन पॉईंटच्या त्या ठिकाणी समुद्रात जाऊन त्या ठिकाणी जलसमाधी आंदोलन करणार आहोत. याची दखल सरकारने घ्यावी एवढंच आज या ठिकाणी शेतकरी संघर्ष समितीवर आवाहन करतो आणि उपस्थित सर्वांचे या ठिकाणी आभार मानून आमचा या ठिकाणी हा आंदोलनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.